हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी मी आली आहे माहेरी आणि माहेरी चाललेलं आहे आता शेंगदाण्याचे बी काढायचे. मुलांना शेंगदाण्याचे बी काढायची सवयही नाही, तरीही मुले मदत करत आहेत.
टोपर
हे तो परत यो यो
तेच की
सात पहिले बी काढायचे.
तुमचा
पाय पाव घातला का काय?
बरं काय गेलं
बघते म्हणून आता नाही म्हणणार, आता ठेवला, आता नाही म्हणणार, आता नाही नाही आता मोबाईल दाखवते तर. घेतलं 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 बघ, हात सोडून बघ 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 म्हणतोय. काय काय कसं हुशार आहे.
काय काय कसली प्रॅक्टिस ही?
दोन्ही पायात घेतोया, दोन्ही बरोबर पायात पकडून.
सर्कस करते, सर्कस करते.
बी साठी चाललंय शेंगा फोडायला. पेरायचं नाही,
शेंगातलं हो टोकायचं.
टोकायचंय नीट बघा. सात पहिले बी करायचंय, शेंगा सुद्धा आई सात पहिले बी करायचे, सात पहिले
किती पायली काढायचं म्हणलीस?
सात पहिले आणि सात पहिले बी करायचे.
सगळे बसले ते शेंगा फोडा.
या तीन टोपल्या.
संपायला आता भरत आले.
तर दारावरती नाक टोचायला बाई आलेली. तर पहिल्यांदा एक गुड्डीचं नाक टोचलं होतं, पण ते मुजलेलं, तर मग परत वहिनी तिचं नाक टोचून चमकी बसून घेत आहेत.
कळलं का टोचलेलं?
चमकी काढून ठेवलेली का?
ती पडले चमकी तिसऱ्या शिवशंकरवाल्याचा किती येतात तुटून पडले.
चांगले आहे मोबाईल.
सिंदूर आहे का वल्ला?
संतूर नाही आणलेलं.
अंशू
पिल्लू बसले चपाती खात, चपाती खात बसले, चपाती खात का नाही?
जेवायला जेवाय जेवाय ही विश्रांती घ्या, परत चार वाजता येईल.
दीदीला ताप आलाय म्हणून दीदी झोपले. आता आजी पण आले शेंगा तोडाय फोडायला, <laughs> शेंगा फोडायला.
कोणी थांबवलं? त्यांनी नाही तिला एक भरलं, ती जेवणार.
वरच मापटे भरलं,
ती म्हणली जेवण करणार,
वाईट जरासं राहिले. हम्म.
जेवण म्हणली चार वाजता करणार.
दीदी म्हणजे तापले म्हणून झोपले दीदी. अरे काय चाललंय तुमच्या दोघांचं? बाबा बसली ती जेवून. अ वरद काय चाललंय, काय चाललंय?
दोन वाजले, दीदी झोपले. झोप झोप, अंगावर घेऊन झोप म्हणजे बरं वाटेल. मला नको म्हटला आणि नाही काय, पण तरी पण बसलाय काढत. होय लागेल रक्त बिक्त येईल. होय होय, ते कापसानं काढायचं, कापसानं. मोठ्याचे पाय दुखत होते, त्यामुळे मोठ्यासारखी मुलांना म्हणत होते की पाय दाबून दे, पाय दाबून दे. त्यामुळे जानू एक पाय दाबून देत आहे आणि आधी दुसरा पाय दाबून देत आहे.
आता हे पण बाहेर निघाला आज तुझ्या पण तिथं आता बिया बरंच झालं.
उन्हाळा सुट्टी शेंगदाण्याचं बी काढत चालले.
उन्हाळ्याची सुट्टी बी काढायचा या बी काढायला भुईमुगाचं जेलचं
जेलचं बी आहे नाही.
बी काढायला
जेलचं बी आहे.
हम्म.
जेलची वीस
हे का नाही आधी?
किती जेलची वीस?
जेलची वीस हा जेल जेल म्हणायचं जेल.
जेलची शेंग. हा जेलची शेंग. काल किती किती काढलं कोणी कोणी?
काल किती किती काढलं सांगा.
एक वापट.
काल गुड्डीनं दोन मापटी, डॉलीची दोन, जानूचे एक,
हा अरे वा. होय, जानू झोपलेली ना, परत काढलं होय.
उठली आणि वरद आणि आधीच एक,
अगो बाय गो, वरद एक मापट काढलं दोघांनी मिळून.
वैष्णवीच्या चारच शेंगा.
तुझी आजी म्हणेल माझ्या पोराला नातवाला बी काढायला.
सुट्ट्यामध्ये काम.
ए माझ्या नातवाला बी काढायला लावते रे, कामाला नेते ती म्हणेल. अरे नाही.
म्हणायला पाहिजे. हा काढायचा आज कितवा दिवस आहे?
आता तुझ्या खाली शिंग पडल्या.
आज चौथा का तिसरा?
तिसरा दिवस आहे. चौथा दिवस आहे. हा मग चौथा दिवस आहे बी काढायचा.
हा हा बोल, तू कशी आहेस?
<laughs> मावटीच वाजत बसते ती सारखी.
कावा आली मुंबईवर?
दीदीचं भरत आलं का ना आधी?
पोरं काय एकटीच?
दुपारचे जेवण. पिल्लू झोपले. हम्म, दीदीचं झालं मापट भरून अक्का डोंगर. आधी तुझं भरलं का आधी? व्हायचं राहिलंय, भर जा पटपट हावर. गुड्डीच तुझं अजून व्हायचं कमी आहे या, भरा अजून. गुड्डी डॉली पण बसल्या त्या, वैष्णवी पण बसल्या, मोठे झोपले.
त्यातच वर किती ते मग
आई एक आम्ही एक करायचं एक मापट करायचं
झाले किती किती झाले?
व्हायचं राहिलं या.
सगळ्यांनी सगळ्यांनी एक एक मापट करायचं.
ए, प्रत्येकाचे चार चार माप, चार चार मापडे झाले
दोन करायचं दोन.
तिचं भरलं, तिने दुसरं घेतलं तर.
पाहिजे, चार चार.
आधी चार चार सांगितले मामाला आता चार चार.
होय, आज आजचा टार्गेट आहे.
आज सकाळी चार करायचं.
आज तुझी किती मापटी झाली ती?
अरे
आज आत्ताशी बसलोय आम्ही.
तुझ्यापाशी बसलेलो.
एक मापटे भरून झालं का नाही वरच? दीदीचं दुसरं मापटे भरायला आलं का नाही दीदी? हम्म, दोन मापटे झाली.
काल दोन सोडले.
गुड्डी, तुझी किती मापटे झाली? दीदीची दोन, गुड्डीची दोन मापटी. छान आहे.
थोडं बाप्याचं बी.
आधीचं पण मापटे भरलं. आ टाका यात, यात टाका. मला एक मापटे भरून त्यात अजून आहे या. हा, अजून व्हायचंय. दीदीचं तिसरं मापट,
जानूचं तिसरं, गुडीचं चौथं.
गुड्डीचं तिसरं मापटे भरलं, चौथं चालू झालं. डोल्या कटेल झाल्या. शेंगदाणे शेंगदाणे शेंगदाणे. हा,
एक राहिलं.
एक टाकी भरली. वैष्णवी ऐकत जाते ग. हम्म, आज पण अडीच पाहिजे.
साडेचार.
कालचं साडेचार म्हणजे अडीच आणि सात.
सात झाले.
हो, दीदी झाडू मारती.
काय?
दीदी काय करते?
गाडी बघायला चालली गाडी.
गाडी गाडी किसते गाड्या किसते गाड्या. बस बस गेली, बस गेली, बस गेली.
किती गाड्या आहेत का नाही?
गाडी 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 गाडी. शिल्ली पिल्ल्यांचं चाललंय शेंगदाण्याचं बी काढायचं.
आजी जेवाय घेतले आता.
शेंगदाण्याचे बी काढायला आम्हाला चार पाच दिवस लागले. मुलांनीही बी काढायला भरपूर मदत केली. तर आजचा हा ब्लॉग आहे तो मी तेच थांबवते. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. शेंगदाण्याचे बी सात पायली काढायचे होते, पण आठ पायलीपेक्षा जास्त बी तयार झालेले आहे. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.